नमस्कार मंडळी, आज आपण पाहत आहोत की साताऱ्यातील कास धरण सांडवा पायऱ्यावरून वाहणाऱ्या पाण्याची जादुई दृश्य. कास धरण सांडव्यातील पाणी डोळे दिपवणारे निसर्ग सौंदर्य. कास धरण सांडवा धबधब्यासारखे पायऱ्यावरून येणारे पाणी, निसर्गरम्य दृश्य हे आपण पाहत आहे. अतिशय सुंदर असं हे दृश्य, मनाला आनंद देणारं असं खूप असं धुकं आहे आणि ह्या धुक्यामध्ये ह्या पाण्याचा खळखळाट आणि हे पायऱ्यावरून पडणारे पाणी प्रेक्षकांना एक आनंद देणारं असं हे दृश्य. इथं आल्यानंतर मनाला जो आनंद मिळतो तो अप्रतिम अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य. सातारा जिल्ह्यातील कास धरण हे निसर्गप्रेमीसाठी एक आकर्षण आहे. धरणाच्या सांडव्यातून पायऱ्यावरून खाली कोसळणारे पाणी धबधब्यासारखे दिसते आणि तो देखावा डोळे दिपवणारा आहे.
चालू आहे.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला कास धरण सांडव्यातील पाण्याचा स्टेप बाय स्टेप प्रवाहाचे दृश्य, असे सुंदर हे दृश्य पाहायला मिळत आहे.
तर हा स्टेप बाय स्टेप जो धबधबा आहे तो आपण पाहत आहे. ही पहिली स्टेप, ही दुसरी स्टेप. हे स्टेपमधून हे असं पाणी वाहत आहे आणि हे खाली असा हा त्याचा फ्लो आहे.
निसर्गाचे हे अप्रतिम रूप तुमच्या मनाला नक्कीच भावेल. कास पठार, कास तलाव
हा दुसराही धबधबा हाच ना,
व कास धरण या ठिकाणी निसर्गप्रेमी आणि पर्यटक मोठ्या संख्येने भेट देतात.
हे स्टेप पाणी आहे.
तुम्ही या इथे आणि या निसर्गाचा आनंद घ्या.
आपण चला जरा पुढच्या बाजूला काय आहे ते
आपण पाहतोय अशा पायऱ्या आहेत स्टेप बाय स्टेप आणि त्याच्यावरून हे असं पाण्याचा प्रवाह, खूप सुंदर असा पाण्याचा
ते आपण आता पाहतोय. स्टेपचं पाणी, पायऱ्यावरून पडणारं पाणी, ही दुसरी स्टेप, तिसरी स्टेप,
जो आवाज असतो तो एक मनाला शांत निखळ आनंद देणारं हे दृश्य
सुंदर असं दृश्य. चला आपण वरच्या स्टेपला जाऊया.
आपण पाहत आहे. खूप सुंदर आणि असं जवळून पाहण्यासाठी जो काही आनंद मिळतो खूप अतिशय सुंदर. आणि हे सांडव्यातून वाहणारे पाणी आपण पाहत आहे आणि धुकंही जास्त प्रमाणात असल्यामुळं त्या आनंदामध्ये आणखीन एक भर पडते. अतिशय सुंदर असं हे दृश्य, याचा आनंद तुम्ही घ्या. इथे या आणि या
हे असं वरचं स्टेपचं पाणी, तिथून ते पाणी येते असं.
सांडव्यातील पायऱ्यावरून स्टेप बाय स्टेप पडणाऱ्या पाण्याचा आनंद घ्या.
हे स्टेप बाय स्टेप पडणारं पाणी आपण पाहत आहे कास धरणातील.
आणि साताऱ्याला लाभलेलं हे निसर्गाचं वरदान आणि खरोखरच त्याचा आनंद काय आहे ते इथं आल्यानंतरच कळतं. तुम्ही या. धन्यवाद.